हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे पुन्हा झालेलं प्रेम. गौरीचं आयुष्य अचानकच बदलत होतं. पती गेल्यावर घर, दोन मुलं आणि एकटेपण हे तिच्या रोजच्या आयुष्याचं वास्तव होतं. गावातले लोक तिला पाहून म्हणायचे, "अरे किती धैर्यवान आहेस रे!" पण त्यांना तिच्या अंतरंगातल्या वेदना कोण जाणतं? सकाळ होते की गौरी मुलांसाठी नाश्ता करायला सुरुवात करते. पण मनात विचार येतो, माझ्यासाठी आयुष्य पुन्हा सुरू होईल का? ती मुलांना शाळेत पाठवून थोडा वेळ स्वतःसाठी घेते. घरामध्ये शांतता असते, पण मन अजून रिकामं आणि उदास असतं. गौरी रोज बागेत बसून फुलं पाहते, आठवणींमध्ये हरवते. पतीसोबतचे गप्पा, हसणे, एकत्र जेवणे आठवणींनी तिला जणू पुन्हा तिच्या हृदयात खोलवर नेले. एके दिवशी गावात नवीन इंजिनिअर आला, अंशिक. गावातील प्रकल्पासाठी तो काही दिवस राहणार होता. अंशिक हसतमुख, गप्पाही मस्त आणि थोडा निरागसपणा असलेला होता. पहिल्याच भेटीत अंशिक म्हणाला, "तुमच्यासारखी माणसं आजकाल क्वचितच भेटतात." गौरी हसली आणि म्हणाली, "अरे, सध्या माणसांमध्ये एवढा झटपटपणा आहे, हसत राहिलं तर बरं." त्या छोट्या गप्पांमुळे गौरीच्या मनात हलकासा स्पंदन निर्माण झाला. विचार आला, कदाचित आयुष्यात नवी सुरुवात होऊ शकते. अंशिकलाही गौरी आवडायला लागली होती. तिच्या शांत पण विश्वासू स्वभावात त्याला आकर्षण वाटत होतं. अंशिक रोज कामासाठी गावात जात असताना गौरीला मदत करायला येत असे. मुलांच्या शिक्षणाबाबत मार्गदर्शन, घरातील वीज प्रकल्प समजावणे, अगदी गप्पा मारणे. हळूहळू मैत्री, विश्वास आणि हलकंसं आकर्षण वाढलं. मुलंही अंशिकला पसंत करतात. तो त्यांच्यासोबत खेळतो, त्यांना शिकवतो आणि हळूहळू घराचाच भाग होतो. गौरीच्या मनात विचार करते, हे प्रेम आहे का? मी तयार आहे का? पण अंशिकसोबत वेळ घालवताना तिला आनंद अनुभवायला मिळतो. एके संध्याकाळी दोघे चहा घेऊन बसले होते. अंशिक विचारतो, "तुम्ही अजूनही तुमच्या पतीच्या आठवणीत आहात का?" गौरी हलकं हसते, "हो, पण आठवणींमध्ये अडकून राहणं चुकीचं आहे. आयुष्य पुढे चालू राहिलं पाहिजे."
अंशिक तिच्या हातावर हलकेच हात ठेवतो. त्या स्पर्शामुळे गौरीचं हृदय जोरात धडकतं. तिला जणू वाटतं, हिरण्याची गोष्ट पुन्हा सुरू होऊ शकते. एके दिवशी गावात जुना पत्र मिळतो. पत्रात पतीच्या मृत्यूच्या आधीच्या काही रहस्यमय गोष्टी लिहिलेल्या असतात. गौरी वाचते तेव्हा तिला धक्का बसतो. अंशिकचा नातेवाईक तिच्या पतीच्या व्यवसायाशी काहीतरी जुडलेला आहे. गौरी थोडी घाबरते, पण अंशिक स्पष्ट वागतो. गौरी, हे सगळं जुनं आहे. काही चुकीचं नाही. मी तुला दुःख देणार नाही. दोघे मिळून त्या रहस्याचा शोध घेतात. त्यांना कळते की अंशिकच्या नातेवाईकाने काही वेळा तिच्या पतीच्या व्यवसायाशी हातमिळवणी केली होती, पण तो वाईट हेतूने नव्हता. गौरीला जाणवलं, अंशिक खरा आहे आणि त्याची मनशा शुद्ध आहे. गावातील उत्सवाच्या दिवशी अंशिक गौरीला प्रेमाची कबुली देतो. गौरी, मला आयुष्य तुझ्यासोबत घालवायचं आहे. मी तुला खूप प्रेम करतो. गौरी डोळ्यात आसू आणत म्हणते. अंशिक, मीही तुला प्रेम करते, पण मुलांसाठी काळजी घेणं आवश्यक आहे. दोघांचे नाते अधिक गाढ होतं. मुलंही अंशिकच्या जवळ येऊन आनंदाने खेळतात. घरात पुन्हा हसण्याचा आवाज येत होता. गौरी आणि अंशिक हळूहळू एकत्र राहतात. गावकऱ्यांनीही त्यांचे नाते मान्य केले. गौरी आता विधवा नाही, तर एक आनंदी, आत्मविश्वासी स्त्री झाली होती. जुन्या दुःखातून बाहेर येऊन ती नवीन आयुष्याच्या प्रकाशात उभी राहिली. अंशिक तिच्यासोबत राहून तिला प्रेम, सुरक्षा आणि आत्मविश्वास देत होता. प्रत्येक सकाळ, प्रत्येक संध्याकाळ आता नवे आनंद देत होते. एक विधवा बाईसुद्धा आयुष्यात पुन्हा प्रेम अनुभवू शकते आणि नव्या प्रेमातून ती स्वतःसह इतरांनाही आनंद देऊ शकते. गौरीची एकटेपणाची छाया निघून गेली आणि तिच्या आयुष्यात अंशिकच्या प्रेमाने नवीन प्रकाश उगवला.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.